सध्या मार्केटमध्ये गाजर भरपूर प्रमाणात विकण्यासाठी आले आहेत. लाल भडक गाजर आणि एकदम स्वस्त दरामध्ये. तर या गाजराचा आज आपण हलवा बनवणार आहोत, एकदम चविष्ट आणि दाणेदार असा. नमस्कार, मी सविता, तुमचं आपल्या चॅनलवरती मनापासून खूप खूप स्वागत. गाजराचा हलवा बनवण्यासाठी कोणताही शॉर्टकट न वापरता एकदम आपण ही गाजर किसून त्याचा हलवा बनवणार आहोत. इथे 1 किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेत आणि इथे किसणीच्या सहाय्याने किसून घेतले आहेत. काही लोक फक्त त्याचे कट्स पाडतात, म्हणजे चिरून घेतात आणि मिक्सरला सुद्धा बारीक करून त्याचा हलवा बनवतात. पण किसून केलेल्या गाजराचा हलवा त्याची चव अप्रतिम अशी असते. तर इथे गॅसवरती कढई ठेवले, कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतले आणि तुपामध्ये किसलेलं गाजर घालून घेऊया आणि आपण थोडंसं मीडियम फ्लेमवरती आपण हे भाजून घेऊया. तुपामध्ये गाजर परतल्यानंतर त्याची चव अप्रतिम अशी येते आणि पूर्ण गाजरच्या हलव्याला तुपाचा सुगंध येतो. तोपर्यंत इथे ड्रायफ्रूट्सची तयारी करून ठेवली. काजू, बदाम आणि थोड्याशा मनुका, 7 ते 8 वेलची घेतलेत, सोलून घेतलेत, त्या मी आता बारीक करून घेणार आहे. तर इथे बघा कलरसुद्धा किती मस्त असा दिसत आहे. 4 ते 5 मिनिट चांगलं तुपामध्ये गाजर परतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर गाजरच्या हलव्याचा कलर तुम्ही बघू शकताय. आता मीडियम फ्लेमवरती सुरुवातीला आपण हा गाजरचा हलवा शिजवून घेऊया. जास्त फास्ट गॅसवरती सुद्धा आपल्याला ठेवायचं नाही आहे, नाहीतर तळाला चिकटू शकतो. तर इथे बघा अर्ध्या प्रमाणामध्ये दूध आटल्यानंतर आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी ते जी वेलची बारीक करून घेतली होती ती सुद्धा मी ते घालून घेते. वेलची घातल्यामुळे गाजरच्या हलव्याला अप्रतिम असा सुगंध येतो. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि स्लो गॅसवरती आता हा हलवा शिजण्यासाठी ठेवून देऊ. साधारण 10 मिनिट झाले की मग हा हलवा थोडासा आटत येतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये साखर घालायची आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकताय. साखर घातल्यानंतर बघा इथे साखरेला सुद्धा थोडंसं पाणी सुटतं आणि इथे पूर्णपणे हलवा मी हा स्लो गॅसवरती शिजवून घेतलेला आहे. बघू शकताय दाणेदार असा हा हलवा तयार झालेला आहे. पूर्ण दूध इथे आटलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये गरमागरम हा हलवा काढून घेऊया. थंड झाल्यानंतर हा हलवा अप्रतिम असा लागतो, एकदम चविष्ट आणि दाणेदार. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या गाजरच्या सीझनमध्ये तुम्हीसुद्धा हा गाजरचा हलवा नक्की बनवा आणि कसा झाला ते कमेंटद्वारे नक्की कळवा.